नमस्कार. भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायावर आधारित भाष्याच्या मदतीने आज आपण एका महत्वाच्या प्रश्नाचा सखोल विचार करणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हणजे अकराव्या अध्यायात ते विश्वरूप पाहिल्यावर अर्जुनाच्या मनात एक संभ्रम निर्माण झाला की नक्की कुठला मार्ग श्रेष्ठ, सगुण साकार ईश्वराची भक्ती की निर्गुण निराकार ब्रह्माची उपासना?
अगदी. बरोबर. आणि गीतेवरील भाष्यात यावर काय मार्गदर्शन आहे ते आपण आज जरा विस्ताराने पाहूया.
हो.
विश्वरूपाच्या त्या भव्य दर्शनाने अर्जुनाच्या मनात हा प्रश्न आला की आता नेमकं काय करायचं? कारण कसं आहे ना, गीतेवरील भाष्यात आधी परमात्म्याच्या निर्गुण रूपाची म्हणजे अक्षर ब्रह्माची उपासना सांगितली आहे, जिथे सर्व विशेषणं गळून पडतात.
हं.
पण त्याचबरोबर सर्वज्ञ, सर्वशक्तिमान अशा सगुण ईश्वराच्या उपासनेचा पण उल्लेख आहेच.
हो, आहे.
त्यामुळे मग अर्जुन विचारतो की ह्या दोन निष्ठांमध्ये अधिक योग्य, अधिक श्रेष्ठ कोणती?
अकराव्या अध्यायातला पहिला श्लोक तो भाष्यात अगदी स्पष्टपणे मांडलाय की जे भक्त तुमच्या सगुण रूपात सतत जोडले जाऊन तुमची उपासना करतात आणि जे अविनाशी अव्यक्त अशा अक्षर तत्वाची उपासना करतात, या दोघांमध्ये उत्तम योग जाणणारे कोण आहेत?
हं. हां. बरोबर.
आणि इथे सतत जोडले जाणे म्हणजे काय, याचा संदर्भ भाष्यात अकराव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकाशी जोडलाय, म्हणजे सर्व कर्म भगवंतासाठी करत त्याच्यात रममाण होणारे भक्त.
अगदी बरोबर. यावर मग श्रीकृष्णाचं पहिलं उत्तर येतं, बाराव्या अध्यायातला दुसरा श्लोक. भाष्यप्रमाणे त्याचा अर्थ असा आहे की जे भक्त माझ्या सगुण रूपावर आपलं मन एकाग्र करतात आणि परमश्रद्धेने माझी उपासना करतात, ते मला सर्वश्रेष्ठ योगी वाटतात.
अच्छा, सर्वश्रेष्ठ योगी.
हो, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. श्रेष्ठ म्हणजे कोणाच्या तुलनेत? तर भाष्य इथे स्पष्ट करतं, जे केवळ कर्म करतात म्हणजे उपासना वगैरे करत नाहीत, किंवा जे कामना ठेवून उपासना करतात, किंवा जे इतर मर्यादित देवतांची उपासना करतात, त्यांच्या तुलनेत हे भक्त श्रेष्ठ आहेत.
हम्म हम्म समजलं. म्हणजे एका विशिष्ट संदर्भात ही श्रेष्ठता सांगितली आहे.
अगदी. त्यांची निष्ठा पूर्णपणे माझ्यावर म्हणजे भगवंतावर केंद्रित असते.
मग निर्गुण उपासकांबाबत काय? त्यांच्याबद्दल काय म्हटलंय, म्हणजे गीता बारा पॉईंट तीन आणि चार मध्ये?
हो, तर त्या अक्षरब्रह्माचं वर्णन भाष्यात केलं आहे. त्याला अनिर्देश्य म्हटलं आहे, म्हणजे शब्दांत वर्णन करता न येणारं.
अच्छा.
अव्यक्त म्हणजे इंद्रियांना न कळणारं, सर्वव्यापी, अचिंत्य म्हणजे मनाच्याही पलीकडचं, कूटस्थ म्हणजे निर्विकार, अचल आणि ध्रुव म्हणजे नित्य, स्थिर असं ते तत्व आहे.
हम्म.
आणि भाष्य हेही स्पष्ट करतं की उपासना म्हणजे काय, तर शास्त्राप्रमाणे उपास्य वस्तूच्या जवळ जाऊन तेलधारेप्रमाणे एकाच विचाराचा प्रवाह तो दीर्घकाळ टिकवून धरणं.
ठीक आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे निर्गुण उपासक सुद्धा शेवटी भगवंतालाच प्राप्त होतात. मामेव प्राप्नुवंती.
अच्छा, तेही भगवंतालाच मिळतात.
हो, पण त्यांना सर्वश्रेष्ठ योगी किंवा युक्ततम असं म्हटलेलं नाहीये.
का बरं?
याचं कारण भाष्यात असं दिलंय की भगवंतांनी गीतेतच आधी सातव्या अध्यायात अठराव्या श्लोकात ज्ञानी तर माझा आत्माच आहे असं म्हणून ठेवलंय.
हो, बरोबर.
त्यामुळे जो ज्ञानी आहे, जो भगवत स्वरूपच झालाय, त्याची आणि साधकाची तुलना होऊ शकत नाही. ते वेगळ्या पातळीवर आहेत.
हम्म, हे महत्वाचं आहे. पण मग लगेच पुढच्या श्लोकात म्हणजे बारा पॉईंट पाच मध्ये हा निर्गुणाचा मार्ग सोपा नाही असंही म्हटलंय.
अगदी बरोबर. भाष्यानुसार अव्यक्त मार्गात म्हणजे निर्गुण उपासनेत जास्त क्लेश आहेत, कष्ट आहेत. विशेषतः देहाचा अभिमान बाळगणाऱ्यांसाठी. देहवद्भी दुःखम अवाप्यते असं म्हटलंय.
म्हणजे देहाभिमान, मी देह आहे ही भावना.
हो, ही भावना सोडणं अत्यंत कठीण असतं असं भाष्य सांगतं आणि म्हणूनच हा मार्ग अधिक कष्टप्रद वाटतो.
अच्छा.
याउलट जे सगुण ईश्वराचे भक्त आहेत त्यांच्यासाठी काय म्हटले, तर गीता बारा पॉईंट सहा आणि सात मध्ये सांगितलंय की जे सर्व कर्म भगवंताला अर्पण करतात, त्यालाच अंतिम आश्रय मानतात आणि पूर्णपणे अनन्य भावाने त्याचं ध्यान करतात.
अनन्य भावाने म्हणजे फक्त त्याचाच विचार.
हो, म्हणजे ईश्वराशिवाय दुसरा कोणताही आधार नाही अशी भावना. तर अशा भक्तांचा मृत्युरूप संसार सागरातून भगवंत स्वतः आणि लवकर उद्धार करतो. तेषामहं समुद्धर्ता भवामी न चिरात पार्थ. मी त्यांचा उद्धार करणारा होतो लवकरच.
अरे वा, म्हणजे इथे भगवंताकडून थेट मदतीचं आश्वासन आहे.
हो, इथे तो अनन्य योग फार महत्वाचा मानला आहे भाष्यात.
बरं, पण समजा कुणाला असं थेट भगवंतात मन स्थिर करणं लगेच जमत नसेल तर त्यांच्यासाठी काही उपाय, काही पायऱ्या सांगितल्या आहेत का भाष्यात?
हो, तर गीतेत बाराव्या अध्यायात आठ ते अकरा श्लोकांमध्ये एक क्रमवार मार्ग दिसतो.
हं.
भाष्यात तो स्पष्ट केला आहे.
कसा?
पहिलं म्हणजे माझ्यावर मन आणि बुद्धी स्थिर कर, थेट माझ्या सगुण रूपात.
ठीक.
ते शक्य नसेल तर मग अभ्यास योग कर, म्हणजे चित्ताला वारंवार एकाच ध्येयावर, भगवंतावर आणण्याचा प्रयत्न करत राहा, चिकाटीने.
हं, अभ्यासाने.
तेही जर जमत नसेल तर भगवंतासाठी कर्म कर. मत्कर्म परमो भव, म्हणजे भगवंताला आवडतील अशी कर्म करत राहा.
अच्छा, सेवा वगैरे.
हो, आणि तेही शक्य नसेल तर मग शेवटचा उपाय, सर्व कर्मांची फळं त्यागून दे. सर्व कर्मफल त्याग. फळाची अपेक्षा न ठेवता कर्म कर.
या शेवटच्या उपायाची म्हणजे कर्मफळ त्यागाची बाराव्या श्लोकात स्तुती पण केलीये ना, त्याने लगेच शांती मिळते असं म्हटलंय, त्यागात शांतीरनंतरम.
हो, त्याची स्तुती केली आहे. पण भाष्य इथे नोंदवतं की ही स्तुती प्रामुख्याने साधकाला प्रोत्साहन देण्यासाठी आहे.
अच्छा, प्रोत्साहन म्हणून.
हो, कारण कसं आहे, जसा ज्ञानी सर्व इच्छा सोडतो आणि शांत होतो, तसाच कर्मयोगी फळांची आसक्ती सोडल्यामुळे शांत होतो. तर या समानतेमुळे त्याची प्रशंसा केली आहे, त्याला पुढे जाण्यासाठी बळ मिळावं म्हणून.
समजलं. तर मार्गात जरी विविधता असली तरी शेवटी जो भक्त भगवंताला प्रिय होतो त्याचं अंतिम स्वरूप कसं असतं, त्याची लक्षणं काय आहेत, ती बारा पॉईंट तेरा पासून पुढे दिली आहेत.
बरोबर. आणि भाष्यानुसार ही जी लक्षणं आहेत ना, ती खरं तर अक्षरोपासकाची किंवा ज्ञाननिष्ठा प्राप्त केलेल्या व्यक्तीची आहेत. हीच त्यांची सहज स्थिती आहे, हेच त्यांचं साध्य आहे.
अच्छा, म्हणजे ही आदर्श स्थिती आहे. कोणती आहेत काही प्रमुख लक्षणं?
बरीच आहेत, काही प्रमुख पाहूया. उदाहरणार्थ अद्वेष्टा, म्हणजे तो कुणाचाही द्वेष करत नाही. का?
हा.
तर भाष्य म्हणतं की तो सर्वांमध्ये एकाच आत्मतत्वाला पाहतो.
हं.
मग मैत्र आणि करुण म्हणजे सर्वांशी मित्रत्वाने आणि करुणेने वागतो. निर्मम आणि निरहंकार म्हणजे माझं माझं किंवा मीपणा त्याच्यात नसतो.
हे तर खूप महत्वाचं आहे.
हो. अजून एक म्हणजे समदुःख सुख. सुख आलं काय किंवा दुःख आलं काय, तो समान राहतो, विचलित होत नाही. आणि क्षमी, क्षमाशील असतो. संतुष्ट, जे काय मिळेल त्यात नेहमी समाधानी, आनंदी असतो.
म्हणजे एक प्रकारची आंतरिक स्थिरता आणि समभाव दिसतो या लक्षणांमधून.
अगदी. तो योगी असतो, म्हणजे त्याचं मन सतत परमात्म्याशी जोडलेलं आणि शांत असतं. यतात्मा म्हणजे ज्याने इंद्रिय आणि मन जिंकलं आहे. दृढ निश्चय, आत्मतत्वाविषयी ज्याचा निश्चय अगदी ठाम आहे.
आणि मन बुद्धी भगवंताला अर्पण केलेला, मय्यर्पित मनोबुद्धी.
बरोबर. आणि अजून एक महत्वाचं, यस्मान्नो द्विजते लोकः लोकान्नो द्विजते च यः, म्हणजे ज्याच्यामुळे लोकांना त्रास होत नाही आणि ज्याला लोकांकडून त्रास होत नाही. जो हर्ष अमर्ष म्हणजे इतरांचा उत्कर्ष सहन न होणे, भय आणि उद्वेग यांपासून पूर्णपणे मुक्त असतो.
वा, म्हणजे ही तर खूपच उच्च अवस्था झाली.
हो, ही आदर्श भक्ताची लक्षणं आहेत.
तर आज आपण भगवद्गीतेवरील भाष्याच्या आधारे अर्जुनाचा तो महत्वाचा प्रश्न पाहिला, सगुण की निर्गुण, श्रीकृष्णाचं त्यावरचं उत्तर, दोन्ही मार्गांमधली आव्हानं आणि सोपेपणा, आणि शेवटी भगवंताला प्रिय असलेल्या भक्ताची आदर्श लक्षणं कोणती आहेत हे सगळं समजून घेतलं.
हो, आणि भाष्यातून एक खूप रोचक विचार पुढे येतो बघा शेवटी. तो असा की निर्गुण उपासना जरी देहाभिमानामुळे कठीण सांगितली असली तरी शेवटी जी आदर्श भक्ताची लक्षणं सांगितली आहेत ना, बाराव्या अध्यायाच्या तेराव्या श्लोकापासून पुढे,
हम्म जे आत्ता आपण पाहिली.
हो, ती लक्षणं अक्षरशः त्याच निर्गुण तत्वात, त्या अद्वैतात स्थिर झालेल्या ज्ञानाची आहेत. अक्षरस्वरूपा एव ते असं भाष्य म्हणतं. म्हणजे ते भक्त अक्षरस्वरूपच आहेत.
अच्छा.
याचा अर्थ असा काढता येईल का की दोन्ही मार्गांचं अंतिम स्वरूप कदाचित याच गुणांनी युक्त असलेल्या स्थितीत येऊन मिळत असावं? यावर निश्चितच अधिक विचार करायला जागा आहे.